नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲग्रिकॉस कार्तिक अडसुळे, Dr Agriwale या चॅनलच्या माध्यमातून मी आज ladybird beetle या मित्रकीटकाविषयी माहिती सांगणार आहे. Ladybird beetle हे कोक्सनालिडे या कुटुंबातील मित्रकीटक आहेत. त्यामध्ये एकूण पाच हजार व त्यापेक्षा जास्त प्रजाती आहेत. त्यामध्ये लाल, नारंगी, पिवळा व गुलाबी अशा विविध रंगांमध्ये ते आढळतात. लेडीबर्ड बिटलला अंड्यातून प्रौढ अवस्थेमध्ये जाण्यासाठी एकूण चार आठवड्याचा कालावधी लागतो. तर एक मादा लेडीबर्ड बिटल हा उन्हाळ्यामध्ये एक हजार व त्यापेक्षा जास्त अंडी घालू शकतो. प्रजनन करण्यासाठी अशा प्रकारे ते मेटिंग करतात. हा व्हिडिओ मी माझ्या शेतामध्ये शूट केलेला आहे. तर हा फोटो मी स्वतः काढलेला आहे. भेंडीचं प्लांटेशन केलं होतं. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हा थ्रिप्स आहे आणि हा तुडतुडे आहे. तर या ठिकाणी हा लेडीबर्ड बिटल या या शत्रू कीटकांना खाऊन त्याची उपजीविका पूर्ण करत आहे. तर अशा प्रकारे ladybird beetle, thrips, mites, white fly, तुडतुडे, पांढरी माशी अशा शत्रू कीटकांना खातात व आपले उपजीविका पूर्ण करतात. तर लेडीबर्ड बिटल हा अळी अवस्थेपासूनच शत्रू कीटकांना खाण्यास सुरुवात करतो. तर अशा प्रकारे हा अंड्यातून बाहेर आल्यावरती आपली उपजीविका पूर्ण करण्यासाठी थ्रिप्स, माइट्स यांसारख्या कीटकांना खाऊन आपली उपजीविका पूर्ण करतो. अशा प्रकारचे मित्र कीटक आपल्या शेतामध्ये दिसल्यानंतर कृपया कोणत्याही प्रकारच्या कीटकनाशकांची फवारणी करू नये. अधिक माहितीसाठी Dr Agriwale या चॅनलला यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्रामवरती फॉलो करा. धन्यवाद.